न्याय अन्याय न्यूज, अन्यायाविरुद्ध आवाज.
साक्री येथील आमदार बहिणीच्या मतदारसंघात पांझरा कान साखर कारखाना व दीनदयाळ गिरणी बंद असून ती सुरू करण्यासाठी सरकार पूर्ण मदत करेल असे आश्वासन मुख्यमंत्री महिला सशक्तीकरण अभियान प्रसंगी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी आश्वासन दिले. मुख्यमंत्री महिला सशक्तीकरण अभियान प्रसंगी साक्री तालुक्यातील भांडणे येथे अहिराणी भाषेतून सुरुवात करीत बहिणीसले रामराम, एकविरा माऊलीले नमस्कार तसेच जागतिक आदिवासी दिनाच्या शुभेच्छा देत भाषणाला सुरुवात केली. यावेळी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे म्हणाले, सतरा ऑगस्ट रोजी मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेचे दोन हप्ते जमा होणार आहेत असे साक्री येथील सभेत बोलताना मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी सांगितले आणि महाराष्ट्रात शासनाकडून नागरिकांना मिळणाऱ्या विविध योजनांसंदर्भात माहिती दिली. यावेळी आमदार मंजुळा गावित व डॉक्टर तुळशीराम गावित यांनी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्याकडे मागणी केली की साक्री तालुक्यातील पांझरा कान साखर कारखाना व दीनदयाळ आदिवासी सूतगिरणी सुरू करण्याचे आश्वासन मुख्यमंत्री एकनाथ शिंदेंनी दिले. यावेळी आमदार मंजुळा गावित व धुळे जिल्हा शिवसेना अध्यक्ष डॉक्टर तुळशीराम गावित यांनी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचे स्वागत धनुष्यबाण, पावरी, भोंगा, वारली फ्रेम, बैलगाडी भेट दिली. तर आमदार मंजुळा गावित यांनी मुख्यमंत्री शिंदेंना राखी बांधून रक्षाबंधन साजरा केले. तसेच मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी दोन लाडक्या बहिणींचा फॉर्म भरून घेतले. न्याय अन्याय न्यूज नवापूर संपादक विजय तिजवीज, नवापूर.
म्हणजे वर्षाला अठरा हजार रुपये. आज काही लोक म्हणतात की या बहिणीला हक्काचे पैसे मिळाले तर आमचं काय होणार? अरे बाबा, तुम्ही अडीच वर्ष होते तेव्हा का नाही दिलं तुम्ही? तुमच्या हातात होतं, परंतु देण्याची दानत लागते. ते घेणारे होते, आम्ही घेणारे नाही, आम्ही देणारे आहोत आणि म्हणून आम्ही देतोय. आणि म्हणून बहिणींना हक्काचे पैसे मिळू नये म्हणून योजनांवर टीका करतायत, कोर्टामध्ये कोणाला तरी पाठवतायत. कोर्टाने पण ते फेटाळून लावलं. माझ्या लाडक्या बहिणींच्या योजनेला स्थगिती कोर्टाने दिली नाही, त्यांचं डिसमिस करून टाकलं. कोर्टाने देखील तुमच्या बहिणींच्या बाजूने निकाल दिला. मी कोर्टाला देखील धन्यवाद देतो.